नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या युट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा आणि आनंदाचा जाऊ देत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. तर आजचा आपला व्हिडिओ असा असणार आहे की मी खास काहीतरी आपल्या युट्यूब फॅमिलीसाठी घेऊन आलेली आहे. तर आपण आता लवकरच मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारला सुरुवात होत आहे आणि आपण सर्वच जण मार्गशीर्ष महिन्यामध्ये गुरुवारचं व्रत जे आहे तर ते करत असतो, बरोबर. त्यासाठी आपण मुकुट जे आहे देवीचे तर ते बोलवलेले आहेत, आणलेले आहेत. तर ज्या कुणी माझ्या ताईंना मैत्रिणींना घ्यायचे असेल आपल्या उलन मॅट रांगोळी सारखे सेम तशीच क्वालिटी आहे, चांगल्या क्वालिटीचे आहे आणि रिझनेबल आहे. खास विशेष म्हणजे सोबत असं मुखवट आहे, साडी देखील आहे आणि कमळाचं फूल जे आहे तर ते देखील आहे. कारण माता लक्ष्मीला कमळाचं फूल जे आहे तर ते खूप आवडीचं आहे आणि आपल्याला ते भेटणं शक्य होत नाही, कारण प्रत्येकाला मिळत नाही. त्यासाठी आपण कमळाच्या फुलाचा कसा वापर करायचा आहे, कमळाच्या फुलामध्ये कोणत्या गोष्टी आपण ठेवू शकतो हे देखील तुम्हाला व्हिडिओमध्ये मी समोर सांगणारच आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती जर नवीन आला असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करून ठेवा, कारण की आपल्या चॅनलवरती इथून पुढे असेच मी तुम्हाला एक एक आयडिया देत जाणार आहे आणि काही ना काही खास करून माझ्या युट्यूब परिवारासाठी नवीन एक ना एक वस्तू किंवा बिझनेस म्हणा त्याविषयी तुम्हाला माहिती देखील देणार आहे. आणि जे काही मी आणलेले आहे प्रोडक्ट्स ते तुमच्या बरोबर शेअर करते. ज्या कोणी माझ्या मैत्रिणींना, ताईंना, दादांना घ्यायचं असेल त्यांनी मी वरती नंबर देणार आहे. नंबर तर आपला माहीतच आहे, नंबर एकदा सांगते, 9881363651 हा नंबर आपला आहे. मला शक्य झालं तर मी स्क्रीनवरती आपला नंबर लावेल, त्या नंबरवरती मला व्हॉट्सअप करा किंवा कॉल करू शकता. तर आता एक एक करून कोणता मुखवटा आहे तर तो तुम्हाला दाखवते मी. तर पहिला मुखवटा आहे मैत्रिणींनो, ताईंनो, आपला हा महालक्ष्मीचा. बघा, खूप सुंदर आणि खूप छान क्वालिटी आहे तुम्हाला का. आणि ही पॅकिंग जे आहे तर तुम्हाला असं बॉक्समध्येच येणार आहे. पार्सल तुमचं जे आहे तर मी ह्या बॉक्समध्येच पाठवणार आहे. आता खोलून दाखवते तुम्हाला प्रत्येक, कारण की हे मुखवटे जे आहे तर हे अर्ध्याच्या वरती बुक झालेले आहे आणि समोरचा माल जो आहे तर तो आज येईल किंवा उद्या येईल सांगता येत नाही. त्यासाठी तुम्हाला असे मुकुट जर घ्यायचे असेल मार्गशीर्ष गुरुवारसाठी तर लवकर तुमची ऑर्डर जी आहे तर ती पटापट बुक करा, कारण की यामध्ये अर्ध्याच्या वरती जे मुखवटे आहेत तर ते गेलेलेच आहे. हे बघू शकता, खूप छान असा साज शृंगार जो आहे तर तो आहे. हा मुकुट तर मला वाटतंय कोल्हापूरच्या ताईंनी बुक केलेला आहे. तोही व्हिडिओ मी तुमच्या बरोबर पार्सल पॅक करताना शेअर करेल. हे बघू शकता, महालक्ष्मी मातेचा मुकुट कसा वाटला नक्की सांगा आणि व्हिडिओला प्लीज कृपा करून लाईक करत जावा आणि एक छानशी कमेंट करत जावा. दुसरा हा एक झाला पहिला आपला मुखवटा, डिझाईन ही पहिली मुखवट्याची. आता दुसरी दाखवते. यामध्ये दुसरी साईज ही आहे ताईंनो, बघू शकता. ज्यांना कोणाला घ्यायचा असेल त्यांनी स्क्रीनशॉट घ्या पटापट. मी एक एक करून दाखवत आहे. व्हिडिओ थोडा मोठा होईल, परंतु सगळे डिझाईन ज्या आहे तर त्या आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणारच आहे. आणि तुमची ऑर्डरही पटापट बुक करा. हे बघू शकता, मागून असं आहे, खूप छान डिझाईन आणि खूप असा सुरेख मूर्ती जी आहे. आपला कलश जो आहे तर तो होणार आहे. आपले पूजा जी आहे आपण जेवढी मनापासून आणि जेवढी भक्तिभावाने करतो तेवढा आपल्या घरामध्ये जे आहे तर ते वातावरण जे आहे तर ते सकारात्मक बनत जातं. सगळ्या मुखवट्यांच्या प्राइस ज्या आहेत तर ताईनो त्या वेगवेगळ्या आहेत. हा एक महालक्ष्मी आईचा कोल्हापूरचा हा मुखवटा आहे, बघू शकता, जवळून दाखवते. त्यामध्ये तिसरी डिझाईन जी आहे मुखवट्यामध्ये तर ही आहे, बघू शकता. तुळजा भवानीमध्ये ही 8 इंचाची साईज आहे मला वाटतंय, आणि एक 13-12 इंचाची आहे आणि ही 8 इंचाची आहे. ज्यांना जो परवडेल तो तुम्ही घेऊ शकता. दोनही आपल्याकडे ज्यांना मोठी डिझाईन हवी असेल त्यांच्यासाठी मोठे अवेलेबल केलेले आहे, छोटी डिझाईन हवी असेल तर छोटे मुखवटे अवेलेबल केलेले आहेत. ही जी आहे तर ही 8 इंचाची साईज आहे ताईंनो, बघू शकता क्वालिटी. आता सर्वांनाच आपली क्वालिटी आणि क्वांटिटी कशी आहे तर सर्वांना माहीतच झालेलं आहे. त्यानंतरची डिझाईन ही आहे. पटापट स्क्रीनशॉट घ्या आणि पटापट व्हॉट्सअपवरती जाऊन उडी मारा आणि तुमची ऑर्डर जी आहे तर ती लवकरात लवकर बुक करा, म्हणजे जेणेकरून पार्सल जे आहे तर ते तुम्हाला मार्गशीर्ष महिन्याच्या अगोदर मिळेल. हे बघू शकता, ही एक डिझाईन आहे, खूप सुंदर आणि खूप छानसा मुखवटा आहे, अगदी मन असं भारावून जातं. हे बघा तुम्ही किती सुंदर मुखवटा आहे. तर ताईंनो हा एक आहे तुळजा भवानी आईचा महालक्ष्मीचा मुखवटा जो आहे. तर हे बघा कमळाची फुलं जी आहेत तर कमळाची फुलं आई भगवतीला लावलेली आहेत, हे बघू शकता. सर्व मुकुटे छान आहेत, फक्त साईज जी आहे तर ती लहान मोठी आहे, कारण प्राइस नुसार मुखवटे जे आहे तर ते असणार आहे. त्यामुळे आता कुणाला मोठा घ्यायला परवडेल किंवा कोणाला छोटा आवडेल, त्यामुळे आपण सर्व क्वालिटी क्वांटिटी जी आहे तर ती अवेलेबल केलेली आहे. हे बघू शकता, हा जो आहे तर हा 12 इंचाचा मुखवटा आहे, बघू शकता किती सुंदर आहे बा, पहा. त्यातलाच हा एक आहे, बघू शकता, काढून दाखवते. ही एक डिझाईन आहे त्यामध्ये, हा पण 12 इंचाचाच आहे ताईंनो, पाठीमागून असं आहे, हे बघू शकता. हे पण जवळजवळ 8 ते 9 मुखवटे जे आहेत तर ते बुक झालेले आहेत. त्यामधलीच ही एक डिझाईन ताईंनो, ही पहा, हे पण सर्व मुखवटे जे आहेत तर हे आपले ऑलरेडी बुक झालेले आहे, परंतु मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवत आहे. ज्या कुणी माझ्या ताईला घ्यायचे असेल त्यांनी पटापट तुमची ऑर्डर बुक करा, कारण संपण्याच्या अगोदर माल बोलावला तरीही यायला वेळ लागतो ताई, कुरिअर पोचायला 4-5 दिवस लागतात, त्यामुळे लेट होऊ शकतात. तर ज्यांना कुणाला घ्यायचं असेल त्यांनी व्हॉट्सअपवरती येऊन तुमची ऑर्डर जी आहे तर ती पटापट बुक करा, कारण आता लवकरच मार्गशीर्ष महिना जो आहे तर तो येत आहे. आणि असं काही नाही की मार्गशीर्ष महिन्यासाठीच आपण हा कलश ठेवू शकतो, तर असं काही नाही, आपण देवघरामध्ये सुद्धा हा मुखवटा एनी टाइम कलश स्थापन करू शकतो आणि मुखवटा आपल्या देवघरामध्ये लावू शकतो. आणि त्याचं पूजन कसं करायचं आहे खास करून याच्यासोबत तुम्हाला उपाय देखील सांगणार आहे मी, कशा पद्धतीने उपाय करायचा आहे. आपल्या घरामध्ये धनसंपत्ती यावी, सुख शांती नांदावी, ऐश्वर्य लाभावं यासाठी आपल्याला एक उपाय देखील मी सांगणार आहे. ज्यावेळी तुम्ही मुखवटा घेणार आहे त्यावेळी तुम्हाला मी तो उपाय जो आहे तर तो सांगणार आहे. कशा पद्धतीने आपल्याला देवघरामध्ये कलश स्थापन करायचा आहे, कोणता मंत्र म्हणायचा आहे, कोणती सेवा आपल्याला दररोज न चुकता करायचा आहे आणि त्या सेवेचा अनुभव जो आहे तर तो आपल्याला सेवा केल्यानंतर येतोच येतो ताईंनो. फक्त आपण सेवा जी आहे तर ती मनापासून करायला हवी, आपली श्रद्धा तितकी असणं गरजेचं आहे. हा बघू शकता मुकुटा किती सुंदर आणि किती छान आहे, पहा जवळून दाखवते. आता हे जे आहे तर हे कमळाचं फूल आहे, बरोबर. आपल्याला आता रोजच्या रोज कमळाचं फूल तर काही मिळत नाही देवांना अर्पण करण्यासाठी. आपल्या घरामध्ये आपण कलश स्थापन करतो, तर तुम्ही यामध्ये कलश स्थापन करू शकता किंवा मग आपण देवघरामध्ये 7 कवड्यांचं पूजन करत असतो. आता प्रत्येकांच्या घरामध्ये आहे आणि आपल्या चॅनलवरती मी उपायांचे देखील व्हिडिओ शेअर केलेले आहे. आणि ज्या कोणी माझ्या ताईंना कवड्यांची सेवा करायची आहे घरामध्ये तर त्यांनी मला कमेंट करा, तीही सेवा मी आपल्या चॅनलवरती सांगेल, व्हिडिओ अपलोड करेल. हे कमळ जे आहे तर माता लक्ष्मीला खूप आवडीचं आणि खूप अतिशय अत्यंत प्रिय असं फूल आहे कमळाचं, त्यासाठी आपण हे कमळ फूल जे आहे तर ते बोलवलेलं आहे. यामध्ये तुम्ही श्रीयंत्र स्थापन करू शकता, माता अन्नपूर्णा देवीची मूर्ती तुम्ही स्थापन करू शकता, त्याचबरोबर कलश स्थापन करू शकता किंवा कवड्या स्थापन करू शकता किंवा एखादा काही असा कोणती पूजा असेल आपली त्यावेळी आपण दिवा सुद्धा यामध्ये लावू शकतो. दिवा लावल्यामुळे काय होतं तर ज्यावेळी आपण अशी साजरा संगीत पूजा करतो त्यावेळी माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये स्थायी स्वरूपात निवास करत असते आणि माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होत असते. आता ही जी साडी आहे कलशाची, तर ही साडी देखील आपण आणलेली आहे. यामध्ये 10 कलर अवेलेबल आहेत, एक एक करून तुम्हाला दाखवते. हिरवा, हा मोरपंखी, हा ब्राऊन कलर, चॉकलेटी कलर आहे ताईंनो. हा येलो कलर आहे. हा हिरवा, हा गुलाबी, रेड कलर बघू शकता. आणि हिची साईज जी आहे तर ही मोठी आहे, बघू शकता. हा जांभळा कलर आहे. ज्या कुणी माझ्या ताईला हे मुखवटे घ्यायचे आहे, कमळ फूल घ्यायचं आहे किंवा कुंकुमार्चनाची सेवा कुणाला करायची असेल, कमळाच्या फुलामध्ये तुम्ही कुंकुमार्चन सुद्धा करू शकता श्रीयंत्र ठेवून, किंवा लक्ष्मी कुंचनची सेवा त्यामध्ये ठेवून तुम्ही लक्ष्मी कुंचनची पूजा करू शकता. खूप आपण त्या फुलामध्ये खूप काही करू शकतो, कोणतीही पूजा करू शकता. बघू शकता तुमच्यासोबत मी माझे जे काही प्रोडक्ट्स आहेत तर ते तुमच्याबरोबर शेअर केलेले आहे. कसे वाटले, आवडले का? आणि ज्या कुणी माझ्या ताईला, मैत्रिणींना, दादांना घ्यायचे आहे तर त्यांनी व्हॉट्सअपवरती या आणि तुमची ऑर्डर जी आहे तर ती पटापट बुक करा. आणि खरोखर यूट्यूब परिवाराला thank you म्हणेल, कारण की खूप तुम्ही सारा विश्वास जो आहे तर तो माझ्यावरती ठेवलेला आहे, दाखवलेला आहे आणि खूप सपोर्ट केलेला आहे. तर आशा करते की इथून पुढेही तुम्ही मला असाच सपोर्ट कराल, अशीच साथ द्याल, हीच स्वामींकडे प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओचा इथेच एंड करते. तर चला परत भेटूया अशाच एखाद्या छानशा नवीन व्हिडिओ सोबत, नवीन माहिती सोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.